बेळगावजवळ राणी कित्तूर चन्नम्मा प्राणी संग्रहालयात अठ्ठावीस काळविटांचा मृत्यू, वनमंत्रींच्या चौकशीचे आदेश. बेळगाव जवळील राणी कित्तूर चन्नम्मा प्राणी संग्रहालयात अवघ्या तीन दिवसांत तब्बल अठ्ठावीस काळविटांचा संशयास्पद मृत्यू झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. पुणे बंगळूर राष्ट्रीय महामार्गालगत भूतरामनहट्टी गावाजवळ असलेल्या या प्राणी संग्रहालयात शनिवारी अचानक वीस काळविटे मृतावस्थेत सापडली. त्यापूर्वी नोव्हेंबर तेरा तारखेला आठ काळविटांचा मृत्यू झाला होता. या घटनांमुळे वन खाते सतर्क झाले असून कर्नाटकचे वनमंत्री ईश्वर खांडरे यांनी सखोल चौकशीचे आदेश दिले आहेत. बॅक्टेरियल इन्फेक्शनमुळे मृत्यू झाल्याची प्राथमिक शक्यता वन खात्याकडून व्यक्त करण्यात येत आहे. Assistant conservator of forest Nagaraj यांनी प्राणी संग्रहालयाला भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. दोन दिवसांपूर्वी मृत झालेल्या काळविटांचे मृतदेह तपासणीसाठी प्रयोगशाळेकडे पाठवले असून शनिवारी मृत झालेल्या काळविटांचीही तपासणी करण्यात येणार आहे. या सलग मृत्यूमुळे काळविटांच्या सुरक्षेबाबत गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत आणि याबाबतचा अंतिम अहवाल येत्या काही दिवसांत अपेक्षित आहे.
Ritika Traders building material supplier. उत्पादने: M S angles, channels, beams, square bar, T M T steel, flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, P V C pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, जी आय तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. Cement cement wholesale and retail रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, एन एच चार हायवे, कोगनोळी, जी बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक नऊ नऊ सात शून्य सहा नऊ शून्य दोन सहा पाच, सात दोन शून्य चार सात सहा शून्य दोन सहा पाच.